हिंदू धर्मामधील अतिशय महत्त्वाची यात्रा म्हणजे अमरनाथ यात्रेकडे पाहिले जाते. या यात्रेवर दरवर्षी अतिरेकी हल्ल्याचे सावट असते. यंदाच्या वर्षी तर दहशतवाद्यांनी यात्रेकरूंवर बेछूट गोळीबार केला. त्यात सात भाविकांचा मृत्यू झाला व अकरा भाविक जखमी झाले. यामुळे यात्रेवर भीतीचे सावट पसरले असतानाही सिन्नर शहरातील वैदुवाडी येथील युवक भाविक अमरनाथ यात्रेस रवाना झाले. काश्मीरच्या अनंतनागमध्ये अमरनाथ यात्रेतील भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी सोमवारी हल्ला केला. या हल्ल्यात महाराष्ट्रातील दोन तर गुजरातचे पाच भाविक ठार झाले व अकरा भाविक जखमी झाले. या हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानमधील लष्कर ए तोयबा आणि काश्मीरी हिजबुल या संघटनांनी घेतली असल्याचे निदर्शनास आले. या हल्ल्यानंतर अमरनाथ यात्रेवर भीतीचे वातावरण पसरले असताना असंख्य भाविकांनी न घाबरता या यात्रेत सहभागी होण्याचे धाडस करून दहशतवाद्यांच्या मनसुब्यांना हाणून पाडले आहे. हिंदू धर्मातील पवित्र यात्रेत सहभागी होण्यासाठी सिन्नर वैदुवाडी येथील युवकही सहभागी झाले असून त्यांच्या यात्रेत शुभेच्छा देण्यासाठी असंख्य महिला नागरिकांनी गर्दी केली होती. समाजाचे आराध्य दैवत श्री म्हसोबा महाराजांना श्रीफळ वाढून युवकांनी यात्रेचा प्रारंभ केला. त्यानंतर श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन यात्रेस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी या युवकांना शुभेच्छा देण्यासाठी नगरसेवक मल्लू पाबळे, समाजाचे पंचप्रमुख मल्हारी धनगर, दौलत हाटकर, बापू पाबळे, मल्लेश शेळके, श्यामलाल धनगर, रामनाथ धनगर, सुरेश धनगर, विजय शितोळे, बाबूराव धनगर, अंबादास शिंदे यांसह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
आज आपल्या वाडीतील सर्व म्हसोबा मित्रमंडळ यांच्या वतीने श्री बाबा अमरनाथ यात्रेच्या सालोबादप्रमाणे या वर्षाबी मोठ्या ताटाने सुखाने सहमतीने जात असून त्यांना आमच्या वाडीच्या वतीने व संपूर्ण वैदू समाजाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की आम्ही तुम्ही सुखरूप जाऊन सुखरूप परत परताल अशी देवाचरणी आमचा प्रार्थना आहे. सर्व सुखी समाधानी राहावा हीच आमची म्हसोबाचरणी प्रार्थना आहे.